श्री स्वामी समर्थांच्या या मंत्राचा जप जर केला तर काय मिळतं, याचं उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मित्रांनो, आपल्या Desk Marathi या भक्तिमय चॅनलला आपण जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, एकदा एक माणूस मरताना खूप खूप यातना भोगत होता आणि त्याला पाहण्यासाठी त्या ठिकाणी लोकांची गर्दी जमली होती. तेव्हा तेथून एक साधू संत जात होता. लोकांनी त्या साधू संताला विचारलं की या पीडिताला मुक्ती मिळण्यासाठी साधू बाबा एखादा उपाय तरी सांगा, जेणेकरून त्याचा शांततेत मृत्यू होईल. तेव्हा संतांनी सांगितलं, स्वर्गातली माती जर आणली तर या यातनेतून हा माणूस मुक्त होईल. सगळे थक्क झाले. आता स्वर्गातून माती कोण आणू शकणार आहे? कोणीच नाही. पण संताचं ऐकून एक तिथे छोटा मुलगा होता, तो मुलगा धावत धावत गेला आणि एक मुठ्ठी भरून माती परत घेऊन आला आणि म्हणाला, साधू बाबा, ही घ्या स्वर्गातली माती, या मातीनं यांना टिळा लावा. एका माणसाने त्या मुलाच्या हातातील माती घेतली आणि यातना भोगत असलेल्या त्या व्यक्तीच्या माथ्यावरती टिळा लावला आणि टिळा लावता आणि तो माणूस या मरण यातनेतून मुक्त झाला आणि त्याचा मृत्यू झाला. हे सर्वांनी तिथं पाहिलं आणि चकित झाले. त्या संतांनी त्या लहान मुलाला विचारलं, त्या साधू बाबाने मुलाला विचारलं, बाळा, ही माती तू आणली कुठून? या पृथ्वीवरती तर कुठं स्वर्ग नाही आणि तू ही माती घेऊन आलाय आणि तीही एका क्षणार्धात. त्या लहान मुलाने, त्या गोंडस मुलाने सांगितलं की बाबा, आमच्या शिक्षकाने सांगितलं होतं, आईचा आशीर्वाद आणि तिच्या पावलांमध्ये जे स्वर्ग आहे ते इतर कुठेही मिळत नाही आणि यामुळे ही माती मी माझी आई जिथं उभी राहिली होती त्या जागेवरून घेऊन आलेलो आहे. तेव्हा ते साधू बाबा म्हणाले, खरं आहे, ज्या मुलांमुळे आईच्या डोळ्यात पाणी येतं त्याला अशा मरण यातना भोगाव्या लागतात. त्यामुळे तुम्ही कितीही यश मिळवा, कितीही पैसा संपत्ती जमवा, पार आकाशाला गवसणी घाला, पण आई वडील जर आनंदी नसेल तर भगवंताला देखील तुम्ही निराश कराल. कुठलंही दान धर्म केल्यानंतर मिळणारं फळ तुम्हाला मिळणार नाही. आता ही कथा जरी काल्पनिक असली मित्रांनो, तरी याच्यातून बोध काय घ्यायचा, तर वैराग्य वाचून सारा परमार्थ लटका व्यवहार आहे. पक्ष्यांची पिल्लं त्यांच्या पंखाखाली वाढतात, त्याचप्रमाणे घरातल्या माणसांना आपल्या प्रेमाच्या आश्रयात ठेवलं, आपण त्यांच्यावरती प्रेम करतो त्याची जाणीव जर असेल, त्यांचे दोष काढलेले ज्यांना बोचत नसतील, उदाहरणार्थ आईने मुलाचे दोष त्याला सांगितले तर त्याचं त्याला वाईट वाटत नाही, किंवा रोग्याच्या अंगामध्ये जर ताप असेल तो निघाला की त्याला शक्तीचं औषध लागू पडतं, कारण शक्ती येणं हे स्वाभाविक आहे. त्याचप्रमाणे आपलं अंतःकरण शुद्ध झालं की परमार्थ सोपा बनतो आणि या परमार्थामध्ये मनाचे कष्ट खूप आहेत, कारण आजपर्यंत आपल्या मनाच्या सवयींच्या उलट जायचं आहे आणि म्हणून परमार्थाला अगदी स्वतःहून सुरुवात करायची आहे. आतमध्ये भगवंतामध्ये अनुसंधान, बाहेरून वृत्ती आवरण्याचा जो प्रयत्न करील त्याला परमार्थाचा अनुभव जरा लवकरच येईल. मन भगवंतापासून बाजूला जर झालं तर इतर विषयाने त्याच्यावरती घाला घातलाच म्हणून समजावायचं. आणि साधकाने रात्रंदिवस अगदी डोळ्यात तेल घातल्याप्रमाणे जप केला पाहिजे. म्हणून परमार्थ म्हणजे अखंड सावधानता आणि प्रपंच आणि परमार्थ वेगळा नाही. प्रपंच अनासक्तीच्या आणि आनंदाने करणे हाच परमार्थ आहे. आणि परमार्थाच्या आड काय येतं तर परमार्थाच्या आड धन सूत दारा वगैरे आड येत नाही, तर त्यांच्यावरचं जे ममत्व आहे ते आड येतं. एखाद्याला जर बायको नसली म्हणजे तो विरक्त आणि असली तर आसक्त असं म्हणता येणार नाही. वैराग्य वाचून सारा परमार्थ लटका आहे. कोणतीही गोष्ट अभ्यासाने साध्य होते. आज खरी भक्ती नाही म्हणून भगवंताचं स्मरण नाही आणि भगवंताचं स्मरण ठेवण्याचा अभ्यास केल्याशिवाय खरी भक्ती येत नाही. शाण्या माणसानं उगाच काहीतरी ऑप्शन लढवायचा आणि भगवंताचं स्मरण ठेवायला आरंभ करायचा. ज्या ठिकाणी आपल्या ओळखीचं कुणी नाही, आपलं घरातलं किंवा आपतेष्ट कुणी नाही, जिथे आपल्याला कुणी मान देत नाही, अशा ठिकाणी राहून अनुसंधानाचा अभ्यास करावा. जिथं कुणी आपल्या ओळखीचं नाही असं स्थान आपल्या अभ्यासाला चांगलं असतं. आपल्या यातना दूर करायच्या जर असतील, आपली दुःख दूर करायची असतील, तर आपल्या मनातली घालमेल दूर करायची असेल आणि समाधानी राहायचं असेल तर फक्त आणि फक्त मनावर ताबा मिळवण्यासाठी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या तारक मंत्राचं पठण करायचं आहे. हा एक पर्याय नक्कीच असू शकतो. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र तुम्हाला माहितीच आहे, तो पठण करा, तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होऊ शकतात. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी.